भुसावळ नगर परिषदेच्या वतीने नुकतेच भुसावळ शहरातील अतिक्रमण काढण्यात आले. यानंतर भुसावळ नगर परिषदेने भुसावळ शहरातील अवैध नळधारकांची यादी, अवैध नळधारकांचा सर्वे करून भुसावळ शहरात जवळपास 50% पेक्षा जास्त अधिक बोगस नळ कनेक्शन असल्याचा खुलासा स्वतः नगराध्यक्ष अख्तर पिंजारी यांनी न्यूज महाराष्ट्राशी बोलताना केला. तसेच येणाऱ्या भविष्य काळामध्ये बोगस नळ कनेक्शनचा सर्वे करून ते कनेक्शन नियमित करण्याकरिता आम्ही नागरिकांना सहयोग करणार आहोत. तसेच नळ कनेक्शन नियमित न करता पाणी चोरी करणाऱ्या नागरिकांवर फौजदारी खटले देखील दाखल करू, असे मुख्याधिकारी बीटी बाविस्कर यांनी न्यूज महाराष्ट्राशी बोलताना सांगितले. तसेच अतिक्रमण काढल्यानंतर काही अतिक्रमणधारक पुनश्च बांधकाम करत असल्याचं आढळून आल्यास ते अतिक्रमण पुनश्च काढण्यात येईल, असे ते बोलले. या संबंधीची पत्रकार परिषद भुसावळ पाणी पुरवठा विभागामध्ये घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये नगराध्यक्ष अख्तर पिंजारी, मुख्याधिकारी बीटी बाविस्कर, नगरसेवक जाकीर हुसेन, इतर पदाधिकारी, नगरपालिकेचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते.